ही काय तुमची दापोली विधानसभा तुमची मालकी झाली का? तुम्ही आमदार झाले, तुमचा मुलगा आमदार झाला म्हणजे तो म्हणेल तेच ह्या विधानसभा मतदारसंघात होईल किंवा अन्य कोणी भूमिपूजन करायची नाहीत, कामं करायची नाहीत, ही व्यक्तिगत जहागिरी नाही कुठल्या पक्षाची.
दापोली मतदारसंघ कुणाची जहागिरी नाही असं म्हणत भाजपने दापोली आणि गुहागर या दोन मतदारसंघावर दावा केला आहे.
मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, दापोली विधानसभा मतदारसंघ स्वतःच्या नावावरती मतं मागितल्यामुळे अत्यंत धोक्यामध्ये हा आलेला आहे महायुती म्हणून. त्यामुळे ही जागा शिवसेनेने न लढता भारतीय जनता पार्टीने जर का लढली तरच भविष्यामध्ये या जागेवरती विजय मिळवू शकतो असा आमचा पूर्णपणे विश्वास असल्याकारणाने आम्ही वरिष्ठ नेतृत्वाकडे मागणी करतोय.
लोकसभा निवडणुकीत दापोली आणि गुहागर या दोन मतदारसंघात जे मतदान घटले त्याचे खापर केदार साठे यांनी माजी मंत्री आणि शिवसेना नेते रामदास कदम यांच्यावर फोडले आहे.
पण मी उमेदवार उभा आहे म्हणून मला मतदान करा असं इथले विद्यमान आमदार ज्यावेळेला या सगळ्या प्रचारसभेमध्ये सांगत होते, मी उमेदवार असं गृहीत धरून चला आणि मला मतदान करा तटकरे साहेबांना, असं ज्या वेळेला रामदास भाई सन्माननीय सांगत होते, असं असतानाही दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही फटका बसला आहे त्याचा अर्थ स्पष्ट आहे की दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि रामदासभाईंच्या भूमिकेबाबत जनतेमध्ये मोठा रोष आहे आणि त्यांच्या रोषामुळे महायुतीचा उमेदवाराला इथे मतं कमी मिळाली असा स्पष्ट आरोप या निमित्ताने मी आता करतोय.
लोकसभा निवडणुकीआधी रामदास कदम यांनी भाजप पदाधिकारी यांच्यावर टीका केली असे साठे म्हणाले.
दापोलीमध्ये अत्यंत वाईट पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत वक्तव्य करणं, भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी नुकताच प्रवेश केला आहे माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब यांच्यावरती टीका टिप्पणी करणं, उमेदवारांवरती विरोधी उमेदवारांवरती अत्यंत वाईट पद्धतीने भूमिका घेणं, हा सगळा विषय महायुतीचे उमेदवार आत्ताचे खासदार तटकरे साहेबांच्या कानावरती आम्ही पहिल्या सभेमध्येच घातला की या पद्धतीने जर काही थांबले नाहीत तर प्रचंड मोठं नुकसान हे महायुतीचं करणार आहेत.
कदम यांनी केलेली टीका दापोलीतील भाजप पदाधिकारी यांच्या चांगलीच जिवारी लागली आहे असे यावरून स्पष्ट दिसतंय. तर भाजपने दापोली शिवसेना नेत्यांबाबत दिलेली ही तिखट प्रतिक्रिया यामुळे युतीत अलबेल नाही असं दिसतंय. तर मतदारसंघ हा हातचा जाऊ नये म्हणून आम्ही मागणी करतोय असे भाजपचे केदार साठे सांगतायत.
की हा विधानसभा मतदारसंघ आपल्या हातातून जाऊ शकतो महायुतीमधनं, म्हणून ही जागा शिवसेना आता लढायला देऊ नये, ही भारतीय जनता पार्टी लढा, ही आम्ही मत आता मागणी केली. ती मिळाल्यानंतर वरिष्ठ नेत्याचं खूप चांगल्या पद्धतीने निर्णय करतील.
त्यामुळे दापोली आणि गुहागर या दोन मतदारसंघावर भाजपने केलेला दावा कितपत खरा ठरतोय हे आगामी काळात दिसणार आहे.